नमस्कार शेतकरी बांधवांनो, बजबळकर रोपवाटिका आणि कन्सल्टन्सी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, चॅनल सुरू करण्यापाठीमागे असा उद्देश आहे की शेती क्षेत्रातील नवीन तंत्रज्ञान व माहिती गरजू बांधवांपर्यंत पोहोचवणे. त्याचप्रमाणे आपल्यातीलच जे शेतकरी बांधव आहेत, जे ब अनेक आहेत शेतकरी बांधव, त्यांनी वेगवेगळ्या पिकात रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न कसं घेतलं आणि त्यांनी आपली आर्थिक बाजू कशी सक्षम केली, त्या शेतकऱ्यांची माहिती व मुलाखत आपल्यापर्यंत पोहोचवणे. तसेच वेगवेगळ्या पिकाबद्दल माहिती, वेगवेगळ्या पत्रक आपल्यापर्यंत कसं पोहोचवता येईल याचाही या यूट्यूब चॅनलवरती आम्ही समावेश करणार आहे. बजबळकर रोपवाटिका व शेतीविषयक शेड्यूल माहिती दिली जाते त्या ठिकाणचा पत्ता मी सुरुवातीला तुम्हाला सांगतोय. चिकमहुद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी असून कोणाला शेतीविषयक माहिती व सल्ला पाहिजे असल्यास शेतकरी बांधवांनी दिलेल्या वेळेमध्ये ऑफिसला येऊन माहिती व शेड्यूल घेऊन जाऊ शकता. तर शेतकरी बांधवांना, तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघताय तेवढे शेतकरी रोज म्हणजे नंबर लावून ऑफिसला भेट देऊन शेड्यूल घेऊन जात आहेत. ज्यांना ऑफिसला येणं शक्य नाही त्यांनी व्हॉट्सअपवरती आम्हाला फोटो व्हिडिओ पाठवून शेड्यूल घेऊ शकता. मी मगाशी सांगितलं ना त्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रोज ऑफिसला शंभर ते दोनशे शेतकरी बांधव आपल्या वेगवेगळ्या पिकाचे शेड्यूल घेऊन जातात. जर तुम्हालाही नवीन तंत्रज्ञानावर आधारित शेती करायची असेल तर नक्की बजबळकर रोपवाटिका अँड कन्सल्टन्सी यांच्याशी संपर्क साधून आम्हा ग्रुपला आपली सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद.